उघड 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 उघड.
एक टाकलं इथं.
अरे उघड.
हे लगेच उचलत.
<laughs> कोणी ए गोसाई.
अरे सारखं की थोडी जागा द्या की.
अरे <laughs>
छे,
अरे त्याला जागा
ए, एकाने उघडलं, एकाने उघडलं.
आलं तर
भागो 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 भागो.
कोणा नका मारू आधी ना, चल. अरे भाऊ फक्त ते ह्यानी नाही मारलं पाहिजे रे. एनिमी एक कुठला आहे काय माहित, कुठं बसलाय लपून.
भाऊ राहू दे, तो येईन त्या येईन.
करायचं का स्टार्ट?
हा
कंटिन्यू पळत राहा रे, कंटिन्यू पळत राहा.
पळत राहा फक्त.
पाय खाली गवतो मी त्याच्या. मारा मारा मारा. तुटला एक पंख तुटला.
हे इकडं आला, इकडं आला, इकडं आला, हे इकडं आला तो एक जण.
उई, मी त्याला मारला. मला ओ मेलो
नाही मारणार, नाही मारणार.
मेलो. अरे मी मेलोय मी मेलोय मी मेलोय.
नाही मारत, नाही मारत, नाही मारत, नाही मारत, थांब.
ई शपथ, त्या भिकाऱ्यांनी मला हे केलं रे.
अरे त्याला डॅमेजच बसताना बसायला लागला डॅमेज.
गोळ्या घ्या, गोळ्या घ्या.
मारा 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 मारा.
संपलो मी. अख्खा स्क्वॉड आहे माझ्या इथं.
ए वाकड तिकडं, वाकड तिकडं. आधी ना तुला टार्गेट केलंय वाटतं.
संपलं रे मी. मला रिकॉल करा.
ड्रिंक ब्रिंक मारा पटकन. अरे बस की, का किती वेळ लागतोय भाऊ रिलोड.
यस. <laughs> ओ my, बरं झालं त्याला खाऊन मेलो मी.
अरे सिद्धाची पेटी कुठे आहे?
ए पळ पळ पळ.
सिद्धाची पेटी कुठे आहे? सिद्धाची पेटी कुठे आहे? गोळ्या संपल्या, गोळ्या.
अरे माझी पेटी.
मग इतक्या वेळ चार
अरे हे इथं घे, इथं घे,
अरे
वेळ म्हण.
इथं इथं.
अरे कडने फोडतात ना तिथे, त्याला मार. अजून काहीच नाही पडलं रे.
हे अरे तो नॉक डायरेक्ट. ए भाऊ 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 सॉरी रे.
अरे हा राख्या का पळतोय माग? वा तुटलं तुटलं, शिंग तुटले त्याच्या पायाच्या तिथे.
Another one.
हे वाढलेले
अरे अरे हान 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 हान. नाही. हे थांब.
तुम्ही
कडक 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 कडक.
हा दुसरीकडे मार, दुसरीकडे मार.
फोडलं पंख. ए धडक मारली त्यांनी.
अरे जागेवर का थांबलाय?
अरे नाही भाऊ, धडक मारली त्यांनी. झालं फिनिश. अरे धडक कशी मारली पण जागा नव्हतच ना आता. फोडा फोडा, दोन मिनिटात मोकळा होईल तो.
पंख राहिले, पंख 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 आणि ढिंग.
पंख तुटले.
पंख गेले, पंख गेले.
आरामात तोडा, आरामात तोडा त्याला.
किती एच पी राहिलंय? टायमिंग पण बघत राव.
मेला का काय? मेला, ए, मेला काय? ए, मेला. आई
मी याला
शिव्या नको देऊ.
आई शपथ.
हो भाई, मेला मेला.
नाही.
हे लवकर इथं इथं येणे मी आणणार. लवकर उतरलं उतरलं गाडीतनं. अरे या ना पळत भिकारडांनो, पाण्यात आले.
कुठे?
इकडनं एक पवत येतोय, इथनं एक पवत येतोय आणि इथं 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 गाडीतनं उतरलं. येईन बाहेर ते आता. लवकर आहे. टक मलाच मारायला लागलं.
थांब ना, आलो ना भाई.
अरे तू त्यांच्या तोंडावर कशाला झोपतो?
नाही झोपलो ना आता, घेतलाय कवर.
<laughs> कसला घाण उडवलाय त्याला. त्याच्या मागे.
अजून एक बघ.
हे अरे कोणाची आहेत ना खुरखुर आवाज येतोय राव. उई!
तुम्हाला कोणी मार?
तिथं पान हाऊस मध्ये. ए अरे कोण आहे हा कुरकुर कुरकुर? आई शपथ. अरे फैस करा. एक बॉम्ब तिघ फल.
हे बघ इथं एक स्विमिंग करत आलाय. मला मागणं कोण मारते भाऊ?
मेला मेला मेला.
आहे तिथंच आहे, तिथंच आहे तो तो तिथंच आहे. अजून एक गाडी आली.
गाडीचा का आवाज येतोय? हे दोघ जण आहेत.
अरे टिळे इकडे ये की जरासा.
आदिनाथ ये लवकर.
आले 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 आले, क्लोजिंग केलंय.
अरे मी हल्लो तर हेल्थ कमी होईल.
काय माणूस आहे राव.
कवरला मी बरोबर. खाली झोप, खाली झोप. एक स्मोक कर आपल्यावर आदिनाथ.
नाहीये नाहीये, संपले.
आई ग, इकडनं कोण? अरे तुमच्या इथनं मारतोय भाऊ. हे बाई इथनं इथनं बाण हो.
हे सिद्ध्या कर ना काहीतरी कवर.
अरे मीच मारतोय, आमच्या इकडे एनिमी येत राव. तुम्हाला कुठनं
हा तिथनेच मार,
ह्यानीच तिकडं मारला आम्हाला आता.
मारलं?
ह्यानीच मारला आता.
तिथनच मारलं.
मारलं ना, मारलं ना मी.
वरती आहे, वरती आहे, बान हाऊस मध्ये आहे, बान हाऊस मध्ये आहे.
बघ बघ बघ, एकदा एकदा बघ बाळा, एकदा बघ ना. ई, मला कुठून दिला?
तुझे हेली मागणं मारला असन.
नाही नाही, तिथनच दिला.
तो आतमध्ये जातो का आतमध्ये?
हे वर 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 घरावर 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 घरावर.
हा हा हा.
इथं इथं इथं.
आदिनाथ आदिनाथ लवकर करा बाळा, मागणं बघ.
मी येतोय मी येतोय, मला कवर दे.
ऐ चक.
आईच्या गावात.
अरे हेला राव.
खाली झोप, खाली हो, खाली हो, खाली हो.
राख्या राख्या पद्धतशीर मार.
लय डॅमेज आहे भाई, लय डॅमेज आहे.
हा मी आलोय मी आलोय मी आलोय मी आलोय.
मागणं गाडी, मागणं गाडी, आधी मागणं गाडी.
वरती टाक ना एक
अरे माझा हल्लत नाही माणूस.
<laughs>
शी.
माणूस माणूस आहे
राख्या मार, राख्या मार,
अरे
आहे
राख्या
माझ्याकडूनच झालं, माझं
बघ.
किल घे, राख्या किल घे, किल घे, किल घे.
इकडे तिकडे बघायला लागलं. शी.
मस्त मस्त मस्त.
ऐ ग. घे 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 सेल्फी लो.
अरे कवरला गेला मेला ते.
अरे हो ना सेल्फी, अरे सेल्फी लो ना.
सेल्फ रिकॉल हो, सेल्फ रिकॉल हो.
ऐक ऐक, पोटली आहे का पोटली? संपला खेळ तुझा, बाय बाय. अरे नव्हता चालला.
अरे कशाला हल्ला नव्हतं राव तुझ्या इथं.
नव्हता जाळला.
आहे हळू हळू.
होतंय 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 होतंय.
ऐक, पोटली मार पहिली. संपला.